आश्चर्याची गोष्ट म्हणजे वेरूळ येथील कैलास मंदिर एकाच विशाल अशा पाषाणातून डोंगरात कोरून उभे केले गेले आहे आणि बाराशे वर्षापूर्वी ते कसे केले हे कुणालाच माहीत नाही. तर हॅलो मुसाफिरांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील एलोरा लेणींमध्ये प्रवेश करणार आहोत. सहाव्या आणि दहाव्या शतकातील या लेणींमध्ये चौतीस विविध गुहा आहेत, ज्यामध्ये बौद्ध, हिंदू आणि जैन मंदिरे एकत्र आहेत. कैलास मंदिर ही जगातली सगळ्यात मोठी एकाश्म रचना आहे, ज्यामध्ये चार लाख टन डोंगर खोदले गेले. पण हे दगड कुठे गेले हे कुणालाच माहीत नाही. प्रत्येक कोरलेले चित्र एक अद्भुत कथा सांगते. आपल्याला भारतातील अशीच रहस्ये जाणून घ्यायची आहेत का? मग हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करा.